आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनी शेमळी तालुक्यातील चौदाणे येथील नैसर्गिक विषमुक्त शेतीच्या पुरस्कारार्थ्या सामाजिक सेविका सौ लक्ष्मी मधुकर मोरे यांना राज्य शासनाच्या वतीने राज्यस्तरीय जिजामाता कृषीभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. रविवार दिनांक एकोणतीस रोजी मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते सौ मोरे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र विनवडे आदी उपस्थित होते. सौ लक्ष्मी व त्यांचे पती मधुकर मोरे हे चौदाणे येथे वास्तव्याला आहेत. प्रारंभी मुंबई येथे त्यांनी घरपोच भाजीपाला व्यवसायाच्या माध्यमातून शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून देतानाच शेतकऱ्यांनाही हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतर चौदाणे येथे स्वतःच्या शेतात नैसर्गिक शेतीचे प्रणेते सुभाष पाळेकर यांच्या मार्गदर्शनानुसार विषमुक्त नैसर्गिक शेती करण्यास सुरुवात केली. या माध्यमातून ते विषमुक्त फळे, भाजीपाला व धान्यांचे उत्पादन करतात. एवढ्यावरच न थांबता नैसर्गिक शेतीच्या प्रसारासाठी त्या राज्यभरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात. तसेच पारंपरिक धान्याचे वाण जतन करून ते बियाणे राज्यभरातील शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतात. गीर गायीचे जतन संगोपन करतानाच त्या शेतकऱ्यासाठी गोदानाचे कार्यही अव्याहतपणे करत आहेत. सोबतच सेवा सुविधांची कमतरता असलेल्या गाव परिसरातील शाळांमध्ये टीम फॅब फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक सेवा सुविधा उपलब्ध करून देतात. कृषी क्षेत्रातील सौ मोरे यांच्या अमूल्य योगदानाची दखल घेत राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत त्यांची जिजामाता कृषीभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीत सौ मोरे व मधुकर मोरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. विशेष बाब म्हणजे बागलाण तालुक्यात प्रथमच एका महिलेला अशा स्वरूपाचा राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे तालुकावासियांनी देखील ही बाब कौतुकास्पद ठरली असून सर्वच क्षेत्रातून सौ मोरे यांचे अभिनंदन होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.